नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज 26 नोव्हेंबर, आज संविधान दिन आहे आणि ह्या संविधान दिनानिमित्त पुणे शहरात पश्चिम महाराष्ट्रातली RPIचे नेते परशुराम वाडेकर आणि पुणे शहराच्या उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर यांच्या वतीने संविधान दिनानिमित्त भारतीय संविधान विचार संमेलनाचे आयोजन बालगंधर्वमध्ये करण्यात आलेलं आहे. याची माहिती देण्यासाठी आता आपल्याबरोबर या कार्यक्रमाचे आयोजक परशुराम वाडेकर जे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. वाडेकर साहेब, नमस्कार.
नमस्कार.
भारतीय संविधान विचार संमेलन म्हणजे नक्की काय?
नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वात प्रथम भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त 26 नोव्हेंबर 1949 रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये भारताचं संविधान या देशाला समर्पित केलं. आजचा तो दिवस संविधान दिन म्हणून सबंध विश्वामध्ये साजरा होतो आहे आणि तो आता बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी देखील साजरा होत आहे. दिवसभराचा हा संविधान दिनाचा एक आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे दरवर्षी संविधान दौड आम्ही करत असतो, संविधानानिमित्त संविधान रन करत असतो, परंतु महाराष्ट्रातल्या आचारसंहितेमुळं थोड्याशा अडचणी निर्माण झाल्यामुळं हा संविधान दौड, संविधान रन हा आम्ही 26 जानेवारीला आम्ही करणार आहोत. जो रिपब्लिकन डे आहे, ज्या दिवशी संविधानाची अंमलबजावणी झाली त्या दिवशी तो कार्यक्रम आम्ही करू. परंतु आज संविधान दिनानिमित्त बालगंधर्व रंगमंदिरामध्ये एक अत्यंत आगळा वेगळा कार्यक्रम केला आहे. आता संविधान जलसा सुरू होणार आहे. त्यानंतर एक परिसंवाद घेतला आहे. त्या परिसंवादामध्ये अभय टिपसे निवृत्त न्यायाधीश त्याचं उद्घाटन करणार आहे आणि आदरणीय सुधाकर सुराडकर हे DC माजी DIG हे देखील उपस्थित राहणार आहेत. आणि त्यामध्ये महावीर जोंधळे तसेच इरफान इंजिनियर आणि अनेक मान्यवर वक्ते असणार आहे. दुपारी जेवण असणार आहे. परत संध्याकाळी परिसंवाद आहे, तो खूप छान परिसंवाद होणार आहे. त्यामध्ये आदरणीय प्राध्यापक डॉक्टर रोंकी राम आहे, प्राध्यापक उल्हास बापट, लक्ष्मीकांत देशमुख, दिशा वाडेकर आणि अबप महाराज ज्ञानेश्वर महाराज वाबळे हे असणार आहे. आणि संध्याकाळी 6 वाजता संविधान, भारतीय संविधान का संगीतमय सफर हा लक्ष्मीकांत देशमुख यांनी लिहिलेला आहे. त्यांच्या लिखित आधारीवर एक संगीताचा कार्यक्रम मोठा होणार आहे. त्यात एक 50 कलाकार असणार आहे.
तुम्ही आयोजित केलेली जी संविधान दौड आहे, मला वाटतं ती गेल्या 3-4 वर्षापासून तुम्ही करताय आणि त्याला भरपूर प्रतिसाद युवकांचा मिळणार होता, परंतु आचारसंहितेमुळे तुम्हाला ते करायला जमलेलं नाही. तुम्ही म्हणला जसं की ते 26 जानेवारीला घेणार आहे, त्याच्या बदली म्हणजे त्याच्याऐवजी आजचा दिवस साजरा करायचा म्हणून तुम्ही सर्व पुणे शहरातील सर्व मान्यवरांना या बालगंधर्वमध्ये एकत्र केलेलं आहे. याच्या उद्घाटनाला आता कोण येत आहे?
आता या उद्घाटनाला माजी न्यायमूर्ती आदरणीय अभय टिपसे हे उद्घाटनाला आहेत आणि अध्यक्ष सुराडकर हे जे माजी DIG आहेत ते अध्यक्ष म्हणून असणार आहे आणि पुण्यातील विद्यार्थी, नागरिक हे सहभागी होतील आणि हा कार्यक्रम आता सुरू होईल. आणि जे जे विद्यार्थी सहभागी होणार आहेत त्यांना आम्ही संविधानाचं पॅड, एक संविधान भेट त्यांना देणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी एक आजचा एक आगळा वेगळा कार्यक्रम बालगंधर्वच्या संविधान नगरीमध्ये, बालगंधर्वला आम्ही संविधान नगरी असं नाव दिलेलं आहे, या संविधान नगरीमध्ये एक मोठी रेलचेल असणार आहे, संविधानावरची गाणी होणार आहेत, संविधानावरच्या कविता होणार आहेत, असा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. सर्वांना माझी विनंती आहे की कदाचित आता मानेसाहेब थोड्या वेळाने जर टाकलं यूट्यूबला टाकलं तरी टाकणारच आहेत, ते पाहून येण्यापेक्षा अगोदर बी आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने या, लोक येतील, आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करू.
मित्रांनो, हा कार्यक्रम आज दिवसभर आहे, म्हणजे आता सकाळी 10 वाजल्यापासून जो सुरू होणार आहे आज संध्याकाळी साधारणतः 10-11 वाजेपर्यंत चालू राहणार आहे आणि संध्याकाळी विशेष गीतांचा कार्यक्रम आहे.
हो.
त्यामुळं अगोदरच वाडेकरांनी, आयोजक जे आहेत सुनीता वाडेकर आणि परशुराम वाडेकर यांनी निमंत्रण प्रत्येकाला दिलेलंच आहे. मात्र आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सर्व प्रेक्षकांना विनंती करतो की जे बालगंधर्व परिसरात असतील किंवा आजूबाजूच्या परिसरात ज्यांना या कार्यक्रमाला यायचं आहे त्यांना या कार्यक्रमाला प्रवेश मोफत आहे, विनामूल्य आहे. ज्यांना या संविधान दिनानिमित्तच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून यावं आणि कार्यक्रमाचा आजचा संविधान दिवस जो आहे हा साजरा करावा. वाडेकर साहेब, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
लड़ते लड़ते लड़ूंगा, मैं भिड़ते भिड़ते भिड़ूंगा, मैं मानवता का रक्षक हूँ. मैं संविधान का रक्षक हूँ. मैं मानवता का रक्षक हूँ, मैं संविधान का रक्षक हूँ. मैं संविधान का रक्षक हूँ. या पुण्यनगरीच्या उपमहापौर, आम्हाला फार अभिमान वाटतो. टाळ्या वाजवा सुनीताताई वाडेकरांसाठी, कृपया टाळ्या वाजवा. कबीर खड़ा बाजार में मांगत सबकी खैर. मैं दुख कबीर की वाणी हूं, इसलिए मैं कह रहा हूं. आपण सारे जाणते आहात, शब्दांचे दर्दी आहात, कारण साहित्य संमेलन ऐकायला फार विचारून देतात. मी पामर माझ्या पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करणार की कबीर खड़ा बाजार में मांगत सबकी खैर, ना किसी से दोस्ती ना किसी से बैर. रहना नहीं देश वीराना है, ये संसार कागज की पुड़िया है, उलझ पुलझ मर जाना है, ये संसार काठ की बाड़ी है, आग लगे बुझ जाना है. कह कबीर सुन भायो साधो, सतगुरु नाम ठिकाना है, सतगुरु नाम ठिकाना है. समता का हथियार खोलूंगा, मैं भीम नाम का पक्षक हूँ. माझा पक्ष कुठला?
मनपूर्वक हार्दिक स्वागत. रोंकी रामजी असतील तर मी रोंकी रामजींना या ठिकाणी आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीचे अध्यक्ष आणि या पुणे शहराचं वैभव सांस्कृतिक आणि संविधानिक कार्यक्रमाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं उंचवणारे तुमचे माझे पुणेकरांचे नव्हे तर महाराष्ट्राचं एक लाडकं नेतृत्व परशुरामजी वाडेकर.
या सत्राचे सन्माननीय अध्यक्ष सर्व महाराष्ट्र आणि भारतामध्ये ज्यांचा परिचय ते सुधाकरजी सुराडकर, माजी DIG, या सत्राचे सन्माननीय उद्घाटक माजी न्यायमूर्ती अभय टिपसे सर, आजच्या सत्रामध्ये उपस्थित डॉक्टर सुरेंद्र जोंधळे सर, आदरणीय इरफानजी इंजिनियर, निशा शिवरकर, अभप श्यामसुंदर सोनार महाराज, पुण्यनगरीच्या उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर, समारोपाचे सत्राचे सन्माननीय अध्यक्ष असणारे जे पंजाबहून या ठिकाणी 2 दिवसापूर्वी आले, या कार्यक्रमांना त्यांनी वेळ दिला, ते प्राध्यापक डॉक्टर रेंकीराम रोंकीराम, डॉक्टर राजाभाऊ भैलुमे, डॉक्टर आंबेडकर महोत्सव समितीचे सचिव आदरणीय दीपक मस्के, आदरणीय प्राध्यापक किरण सुरोशे, डॉक्टर निशा भंडारे, विठ्ठल गायकवाड, संदीप ढांडोरे पासून तर सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, या सभागृहामध्ये उपस्थित सर्व संविधानावर प्रेम करणारे आणि पुण्यातील सर्व नागरिक, अनेक विहारामधून आलेले सर्व पदाधिकारी, नालंदा विहाराचे सर्व अधिकारी, भारतातील आणि महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले मान्यवर वक्ते, कवी या ठिकाणी या संदर्भात आपली भूमिका मांडणार आहे. 75 वर्ष संविधानाला झाली आणि आज अमृत महोत्सव म्हणून आपण मोठ्या उत्साहामध्ये सबंध देशभर हा अमृत महोत्सव साजरा होत आहे. मला विचारात नव्हतं नाही का. आणि 26 तारखेनंतर आज आपण या देशाचे मालक झालो. परशुराम वाडेकर कोट घालून उभा राहिला नाही का, आहे का नाही? मी बोलायला लागलो, मुक्याला बोलायला लावलं बाबासाहेबांनी. किती उपकार आहे बाबासाहेबांचे नाही का. या देशात शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, आदिवासी, भटक्या मुक्त या बारक्या बारक्या जातींनी तर संविधानाच्या संदर्भात जोरदार कार्यक्रम घेतले पाहिजे, कारण की तुमच्या विकासाच्या कल्याणाचा मार्ग भारतीय संविधान आहे, दुसरं काही सुद्धा नाही. कोणी तुमच्या मदतीला आला नाही. एकटा बाबासाहेब तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिला. एकटा बाबासाहेब आंबेडकर महिलांच्या असा देवासारखा उभा राहिला. देवच आमचा बाबासाहेब आहे. बाबासाहेब नसते तर काय आमचे हाल झाले असते, हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात येतो.
मुका असणारा वाडेकर आणि दीपक मस्के आज संविधान पीठावरती बोलू लागला किंवा न्यायव्यवस्थेतील न्यायमूर्ती जेव्हा न्याय देतात त्या न्याय हक्काच्या गोष्टी सांगू लागला, ते केवळ भारतीय संविधानामुळे आहे. बाबासाहेबांना बाप म्हणायचा, माझा आजा बाबासाहेबांना बाप म्हणायचा, माझा बाप बाबासाहेबांना बाप म्हणतो, मी पण बाबासाहेबांना बाप म्हणतो, माझं लेकरू पण बाबासाहेबांना बाप म्हणतो, त्याचंही लेकरू बाबासाहेबांना बाप म्हणतो. असं जगात कोणाचं कोणाशी नातच नाही, असा हा आम्हा सगळ्यांचा बाप.
त्यांची सुरुवात 1966ला सुरू झाली आणि 2002ला ते निवृत्त झाले. अनेक महत्त्वाच्या निर्णयामध्ये, घटनांमध्ये सुराडकरांचा सहभाग आहे. अनेक चर्चासत्रामध्ये आपण दूरदर्शनवर, मालिकेंवर, दूरचित्रवाणीवर पाहिलेलं आहे. सुराडकर साहेब संविधानाच्या अनुषंगानं अनेक महत्त्वाचे निर्णय दिलेले आहेत. खरं तर अनेक भारतीय संविधानाच्या अनुषंगानं अनेक निकाल यशस्वीपणे सर्वांचा सत्कार. कर्मचाऱ्यांच्या विविध आंदोलनामध्ये त्यांना तुरुंगवास झालेला आहे. अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. मातोश्री रमाबाई संपादक आहेत, त्यांचाही सन्मान स्मृतिचिन्ह व आत्मीयराचे घटनेची प्रत देऊन सत्कार करण्यात येतो. आपल्याला दिसतात दलित आणि आंबेडकरी चळवळीचे अभ्यासक अनेक देशामध्ये त्यांनी या चळवळीवर, आंबेडकरी चळवळीवर आणि दलित चळवळीवर त्यांनी जनजागृती मोठ्या प्रमाणात करतायत, त्यांचाही सन्मान भारतीय राज्यघटनेची प्रत आणि
तिकडे कुणी हे संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माविरुद्ध केलेलं कारस्थान आहे असं कीर्तनात सांगून संविधान बदनाम करू लागले. त्यावेळेला मला असं वाटलं की जर कोणी कीर्तनातून संविधानाला बदनाम करत असेल तर हे संविधान कसं संत विचारावर उभं आहे हे सांगण्याची आपण गरज आहे. आणि म्हणून पत्रकार म्हणून घातलेली जीन्सची पॅन्ट काढून टाकली, टी शर्ट काढून टाकलं, डोळ्यावरचा गॉगल काढून टाकला आणि वाकडा भांग पाडून फिरण्यापेक्षा कमरेला धोतर घालून, गळ्यामध्ये तुळशीची माळ घालून, हा अंगावर सदरा घालून, डोक्यावर फेटा घालून महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कसं श्रेष्ठ आहे हे सांगण्यासाठी गावागावामध्ये आज फिरतो आहे.
पहिली गोष्ट म्हणजे काय की संविधान हे काय आहे मुळात, आणि संविधान आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का? सामान्य माणसाला माहिती आहे का? मला असं वाटतं की संविधानाबद्दल ज्ञान फार कमी आहे. लोक बोलतात संविधान संविधान संविधान, पण त्यांना त्याची काही विशेष माहिती आहे असं वाटत नाही मला. ज्या परिस्थितीत संविधान बनलं त्याचीही त्यांना विशेष माहिती आहे असं वाटत नाही, म्हणजे त्याच्याबद्दल विचार केलेला नाही आहे. मुख्य मुद्दे आहेत आणि असा समाज एक अभिप्रेत होता, त्यांना असा निर्माण करायचा होता. आता आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये या राष्ट्राचं जे नवीन राष्ट्र जे निर्माण होणार होतं कॉन्स्टिट्यूशनमुळे, त्याचं वर्णन असं केलेलं आहे, त्यात बरेच शब्द वापरलेले आहेत. त्यात सॉव्हरिन, सोशालिस्ट, सेक्युलर, डेमोक्रेटिक आणि रिपब्लिक या शब्दांचे अर्थ समजावून घेतले पाहिजेत. पण आता ट्रेंड वेगळा आहे. आपण बघतो की आता जास्त लिबरलायझेशनच्या नावाखाली इकॉनॉमिक पॉलिसीज बदललेल्या आहेत ज्या त्यावेळी अपेक्षित होत्या. काय योग्य काय अयोग्य याच्यावर मी भाष्य करणार नाही, आपण सगळ्यांनी विचार करायचा आहे. या बॅकग्राऊंडवरती मी थोडासा आत्ता बोलू शकतो, नाही तर आत्ताच बोलतो, पुढे आपण जाण्यापूर्वी मला सांगा, मला एक कळत नाही की अशी जर परिस्थिती आहे आणि अशा अनेक तरतुदी आहेत, तर जे हिंदू राष्ट्र पाहिजे असं म्हणतात हे उघडच कसं काय चालवून घेतलं जातं हे मला कळतच नाही.